ठाण्यातही मुसळधार पाऊस बरसतोय. सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसानं ठाण्याला झोडपून काढलेलं आहे. मुसळधार पावसामुळे ठाणे शहरामध्ये धुक्याची चादर पसरलेली आहे. सकाळपासूनच ठाण्यामध्ये पावसाची संततधार पाहायला मिळतेय. कालही ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं होतं आणि आज पुन्हा एकदा ठाण्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं दिसतंय, तर काही ठिकाणी धुक्याची चादर देखील पसरलेली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शुभम, तुम्ही ठाण्यामध्ये आता नेमकं कोणत्या ठिकाणी आहात आणि सध्या त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे?
पाहिलं तर सध्या आता मी ठाण्यातील एका महत्त्वपूर्ण ठिकाणी आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो पडत आहे. ठाण्यातील नितीन जंक्शन असेल, माजिवडा जंक्शन असेल, त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची आता शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही, कारण मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्याने ठाणे शहरामधील अनेक भागांमध्ये जे आहे ते धुक्यांची चादर पसरलेली आहे. त्याचा थेट परिणाम जो आहे तो रस्ते वाहतुकीवरती देखील आलेला आहे. ठाण्यातील घोडबंदर जो मार्ग आहे त्या ठिकाणी देखील गायमुख घाटामध्ये जे आहे ते पाणी साचल्या कारणाने घोडबंदर मार्गाचे देखील पाणी साचल्याने जे आहे ते वाहतूक कोंडी त्या ठिकाणी झालेली आहे. तर मध्य रेल्वेला देखील याचा मोठा फटका जातो बसताना पाहायला मिळतोय. शाळा महाविद्यालयांना जरी सुट्टी जाहीर केली असली तरी देखील चाकरमानी वर्ग जो आहे तो आता कामावर जाण्याकरता निघाला आणि रेल्वे सेवा ठप्प झाल्यामुळे त्याचा थेट परिणाम चाकरमान्यांना सध्या पाहायला मिळतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये ठाणे शहरामध्ये सलग तिसऱ्या दिवशी जे पावसाची दमदार बॅटिंग जी आहे ती पाहायला मिळते.
नक्कीच शुभम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.